काय नाव काय तुमचं मॅडम?
जय श्रीराम, जय गोमाता. माझं नाव वैशाली बारकुल. माझी वैशाली बहुउद्देशीय सामाजिक सेवाभावी संस्था आहे आणि त्या अंतर्गत गेल्या 6-6.5 वर्षापासून मी नवजीवन गोशाळा चालवते. आज गोशाळेतल्या गायींसाठीचं माझं जे हा लढा होता ते त्याला कुठेतरी थोडाफार मला दिलासा मिळाला असं मला वाटते. सगळा मिळाला मी असं नाही म्हणणार आहे, पण काही प्रमाणात ज्या माझ्या 5 मागण्या होत्या त्या 4 मागण्या तर माझ्या कलेक्टर ऑफिसच्या होत्या. सो त्या कलेक्टर साहेब स्वतः आल्यानंतर त्यांचं बोलणं झालंय, ते आल्यानंतर 2 तारखेला त्यांची आमची मिटिंग होईल आणि त्या बाकीच्या मागण्या माझ्या पूर्ण होतील. जी एक होती प्रतिदिन प्रति गोवंश 100 रुपये मिळण्याबाबत, तर ती मागणी जी आहे तर त्यांनी सगळे पेपर्स इथले तयार केले, पशुसंवर्धन खात्याचे तयार केलेत आणि कलेक्टर ऑफिसनं ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना पाठवून दिले.
आजचं उपोषण तुम्ही सोडलं तिसऱ्या दिवशी?
हो, मी उपोषण सोडलं.
कोणत्या अटीवर सोडलं नेमकं?
जे माझ्या सगळ्या बाकीच्या मागण्या मागणी केलेत. एक जी मागणी आहे ती मी त्यांना म्हटलं होतं की मुख्यमंत्री साहेबांना ते पाठवून द्या, सो त्यांनी पाठवून दिलं. माझ्या ज्या खालच्या 4 मागण्या होत्या त्या आता साहेब इथं नाही आहेत, ते बाहेर गेलेले आहेत. सो त्यांची आणि आमची 2 तारखेला मीटिंग होईल आणि त्या मीटिंगमध्ये ह्या सगळ्या गोष्टी मान्य होतील.
तुम्ही ज्यावेळेस उपोषण करत होता त्यावेळेस तुम्हाला पाठिंबा दिला होता किंवा इथे काही जे लोक आले होते त्यांच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला? तुम्हाला त्यांनी सपोर्ट केला होता?
तर सगळ्यांनी सपोर्ट केला म्हणून मी आज यशस्वी झाले, नाहीतर हे शक्य नव्हतं. त्यामुळं सगळ्यांना मी खूप मनापासून मनापासून धन्यवाद म्हणते आणि सगळ्यांचं अभिनंदन करते. सगळ्यांच्या गोष्टीला हा, सगळ्यांच्या यशाला हा लढा आलाय, हा माझ्या एकटीचा लढा नाहीये.
कोण होते उपोषण कोण कोण करत होतं?
उपोषणाला तसं आम्ही सगळेच गोरक्षक आणि गोसेवक होतो, असं मी पर्टिक्युलर हेच बसले असं मी म्हणणार नाही. हे श्रेय सगळ्यांचं आहे, माझं एकटीचं नाहीये.
तुम्ही समाधान आहात का याच्यावर?
थोडीफार थोडीफार.
पुढचं काय अजेंडा काय असेल तुमचा?
2 तारखेला मी साहेबांना भेटणार. 2 तारखेला साहेबांनी जर त्या माझ्या 4 मागण्या त्यांच्याकडे आधारित आहेत त्या जर मागण्या नाही केल्या मान्य, तर मग मी 15 ऑगस्ट दिवशी आम्ही सगळेजण आत्मदहन करू.
काय नाव आहे तुमचं?
नमस्कार, मी ज्ञानराज अण्णासाहेब गुंड.
बरं, आज इथं उपोषण होतं, सुटलंय आज तिसऱ्या दिवशी.
हो, आज काहीतरी अटी शर्तीवरती सुटलेलं आहे.
काय?
कलेक्टर साहेबांनी त्यांचे प्रतिनिधी पाठवलेले होते आणि 2 दिवसानंतर त्यांच्यासोबत मीटिंग होईल आणि जो काय असेल ते तोडगा त्या मीटिंगमध्ये आपण काढू असं कलेक्टर साहेबांनी कॉलवरती सांगितलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं कलेक्टर साहेबांचं म्हणणं आहे की ते सध्या निवडणूक मीटिंगमध्ये आहेत काहीतरी, त्याच्यामुळे त्यांना येणं जमणार नाही, पण प्रतिनिधी पाठवून त्यांनी सर्व गोरक्षकांचे आणि गोसेवकांचे जे काही उपोषण आहे ते थांबवलेलं आहे. आणि जर याच्या पुढे जर कलेक्टर साहेबांनी आणि प्रशासनाने जर कोणता निर्णय नाही घेतला तर आम्ही 15 तारखेला सामूहिक आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे.
चला.
आई राजा उधो उधो,
तुमचं नाव घेतलं हे नियोजन कसं काय अजून लेटर आलं तुमच्याकडे दिलं म्हणून सांगितलं. पुन्हा ते गोवा आयोगाच्या नावानं काढलं, हे वाचलं, पुन्हा वापस पाठवलं.
पत्र आयोगाच्या नावानं काढलं होतं. आधी त्यांना सांगितलं होतं CM आणि DCMच्या नावाने काढा म्हणून. पुन्हा ते चेंज करून घेतलं. मिळाले प्राप्त, काय अडचण नाही.
प्या मॅडम.
घ्या तिकडे पलीकडे त्यांना. घ्या घ्या.
कमेंट फक्त करू नका.